नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterG यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो होतो अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, जिल्हांतर्गत शिक्षक बदली प्रक्रिया ही आता महत्त्वाच्या टप्प्यावर आलेली आहे. 28 तारखेपर्यंत आपल्याला जे आक्षेप घेतलेले आहेत शिक्षकांनी ऑनलाईन, त्याच्यावरची सुनावणी पार पाडण्यात येणार आहे. ही सर्व प्रक्रिया जी आहे ती 7 नोव्हेंबर 2024च्या जो वेळापत्रक आलं होतं त्या वेळापत्रकानुसार सुरू आहे. फक्त त्याच्यामधले जे दिनांक आहे ते बदललेले आहे, परंतु दिवस जेवढे लागणार आहेत तेवढे नक्कीच पुढे लागणार आहे. मित्रांनो, या संदर्भात ही बदली प्रक्रिया सुरू असतानाच शासनाने आज 23 जून 2025 रोजी एक नवीन पत्र काढलेले आहे आणि बदली प्रक्रिया अविरत म्हणजे कुठल्याही अडथळ्याशिवाय चालू असल्याबाबत शासनाने पुन्हा एकदा अधोरेखित केलेलं आहे. 23 जून 2025चं म्हणजे आजचंच हे पत्र आहे. याच्यामध्ये आपल्याला विषय आहे जिल्हा शिक्षक संवर्ग ऑनलाईन बदली प्रक्रिया 2025 बाबत ग्रामविकास विभागाचं हे पत्र आहे. याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या शासनाने अधोरेखित केलेल्या आहे आणि बऱ्याचशा गोष्टी संदर्भात माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांना सूचित करण्यातसुद्धा आलेलं आहे. काय आहेत त्या गोष्टी हे आपण आता या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, यामध्ये जो आपला शिक्षक संवर्ग ऑनलाईन बदली जिल्हांतर्गत शिक्षक बदली प्रक्रिया आहे, या बदली प्रक्रिया ज्या आहे त्या सगळ्या बदली प्रक्रिया आपल्या 18 जून 2024च्या शासन निर्णयानुसार होणार आहे आणि त्यासुद्धा जिल्हा परिषद शिक्षकांच्या ऑनलाईन बदल्या प्रक्रिया ह्या आपल्या संगणकीय प्रणालीद्वारे vinsys कंपनीद्वारे करण्यात येणार आहे. ही सुद्धा सर्वांना माहीतच आहे. ते शासनाने पुन्हा एकदा सांगितलेलं आहे आणि vinsys कंपनीद्वारे प्रत्येक जिल्ह्याला एक नोडल ऑफिसर दिलेला आहे, जे त्या जिल्ह्यातील ज्या शंका असतील, अडचणी असतील त्या विन्सिसला कळवतील आणि त्या नोडल ऑफिसरद्वारेच शासनाला सर्व जिल्ह्यांची माहिती कळणार आहे आणि ज्या अडचणी आहेत त्यासुद्धा त्या नोडल ऑफिसरमार्फतच सोडण्यात येणार आहे, ज्या तांत्रिक अडचणी असणार आहे, तांत्रिक अडचणी असणार आहे. मित्रांनो, 18 जून 24च्या शासन निर्णयामधील जो मुद्दा आहे 2.4.4, त्याच्यानुसार आपल्या बदली प्रक्रियेमध्ये जे प्रत्येक शिक्षक आहेत त्या सर्व शिक्षकांचे profile_update केलेले आहे आणि त्याच्यामध्ये दुरुस्तीसुद्धा केलेली आहे. आता बदली प्रक्रिया सुरू झाल्यानंतर या वैयक्तिक प्रोफाईलमध्ये शिक्षकांच्या कुठल्याही प्रकारची दुरुस्ती करण्यात येणार नाही असं GRमध्ये स्पष्ट उल्लेख आहे. आणि 7/11चं जे आपले वेळापत्रक आहे त्यामध्ये सुद्धा सूचना माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना निदर्शनात आणण्यात आलेल्या आहे. परंतु बदली पोर्टलवर बदलीपात्र शिक्षकांच्या याद्या प्रसिद्ध झाल्यानंतर विविध न्यायालयीन प्रकरणांच्या अनुषंगाने जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर, धुळे, जळगाव व अहिल्यानगर यांच्याकडून बदली अधिकार प्राप्त म्हणजे संवर्ग 3च्या शिक्षकांच्या याद्यामध्ये दुरुस्त करण्यासाठी शासनाला विनंती करण्यात आली होती. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद नांदेड यांच्यामध्ये सुद्धा संवर्ग 1 आणि 2च्या बदली पोर्टलवरील दुबारा अर्ज सादर करण्याकरता टॅब उपलब्ध करून द्या म्हणून विनंती करण्यात आली होती. अशा बऱ्याचशा विनंत्या ज्या आहेत त्या vinsys कंपनीला जिल्हा परिषदेकडून माननीय शिवसाहेबांमार्फत करण्यात आलेल्या होत्या. परंतु RDDचं म्हणणं स्पष्ट आहे, ते त्यांनी पुढं दिलेलं आहे की जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया 18 जूनच्या शासन निर्णयानुसार होणार आहे. आता या प्रणालीमध्ये ऑनलाईन बदली प्रक्रिया होणार असल्यामुळे विविध टप्प्यानुसार राबवण्यात येते. ही संपूर्ण संगणकीय प्रणाली जी आहे ती एक टप्पा पूर्ण झाल्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये जो जात असते. आपण ऑनलाईन पोर्टलवर बघतो की दिनांक दिले जातात आणि ॲक्शन कम्प्लिटेड असं त्याच्यापुढे ग्रीन येतं, तेव्हा ती ॲक्शन पूर्ण झालेली असते. आता एक टप्पा पूर्ण झाल्यानंतर दुसऱ्या टप्प्यावर जात असताना पुन्हा आधीच्या टप्प्यावर कारवाई बदल करता येणे शक्य नाही. जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया राबवण्याकरता वेळापत्रकानुसार सुमारे 5 महिन्यांचा कालावधी आवश्यक आहे. त्यानुसार वेळापत्रक विहित करण्यात आले आहे. त्यामुळे बदली प्रक्रियेमध्ये profile_update करणे, बदलीस होकार नकार दर्शवणे, बदलीकरिता पसंतीक्रम भरणे ही कार्यवाही अचूकपणे करण्याची जबाबदारी संबंधित शिक्षकांची आहे. तसेच ही कार्यवाही याकरिता विहित केलेल्या वेळापत्रकानुसारच पूर्ण करण्याची जबाबदारी सर्व झेडपींची आहे. वैयक्तिक अडचणींकरता या वेळापत्रकामध्ये बदल करणे शक्य नाही. त्यामुळे बदली पोर्टलबाबत विविध तांत्रिक मुद्द्यांबाबत येणाऱ्या अडचणींबाबत सातत्याने शासन स्तरावर पत्रव्यवहार न करता जिल्हा परिषदांनी आपल्या नोडल अधिकाऱ्यांमार्फत Vinsys IT service private limited Pune यांच्याशी संपर्क करून विहित मुदतीत समन्वयाने तपासून सोडवणे आवश्यक आहे. मित्रांनो, यामार्फत RDDचं म्हणणं आहे की आता आपली बदली प्रक्रिया पुढच्या टप्प्यावर आहे. जे मागचे टप्पे पूर्ण झालेले आहे त्याच्यामध्ये आता कुठलाही बदल करणे शक्य नाही. म्हणजे ज्या शिक्षकांच्या प्रोफाईलमध्ये आता बदल करण्याची जिल्हा परिषदांनी मागणी केलेली आहे ती आता शासनाने नामंजूर केलेली आहे आणि वेळापत्रकानुसारच ही बदली प्रक्रिया संपूर्ण होणार असल्याबाबत पुन्हा एकदा अधोरेखित केलेलं आहे. ही होती आजच्या अपडेट. व्हिडिओ कसा वाटला तेही कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.